नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
शासनाच्या विविध योजनांचा नागरिकांनी लाभ घ्यावा. मानकापूर ग्रामपंचायत सदस्य अलका चौगले. आज मानकापूरमध्ये पल्स पोलिओ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अलका चौगले यांच्या शुभहस्ते मानकापूरमध्ये पोलिओ मोहीम पार पडली. लहानग्या बाळाला पल्स पोलिओचा डोस दिल्यानंतर कार्यक्रमस्थळी त्या बोलत होत्या. केंद्र व राज्य सरकारच्या विविध योजनांचा नागरिकांनी लाभ घ्यावा, असं मत सौ अलका चौगले, ग्रामपंचायत सदस्य मानकापूर यांनी व्यक्त केले. मानकापूरमध्ये विविध ठिकाणी पल्स पोलिओ मोहीम मोठ्या आनंदाने आणि उत्साहात पार पडली. या कार्यक्रमासाठी खास करून डॉक्टर दिलीप पवार यांच्या नेतृत्वाखालील सौ शोभा कुंभार, अंगणवाडी टीचर प्रगती माळी, सविता माळी, सुजाता मोरे तसेच मानकापुरातील सर्व आशा कार्यकर्त्या भारती चौगले, छाया कुंभार, शोभा पाटील, साळुंके मॅडम, मंगल कुंभार या सर्व आशा कार्यकर्त्यांनी आणि अंगणवाडी शिक्षिका यांनी पल्स पोलिओची मोहीम यशस्वी केली. या पल्स पोलिओ मोहिमेमध्ये महाराष्ट्रातील विदर्भातून आलेल्या ऊस तोडणी मजुरांच्या मुलांना पोलिओ डोस देण्यात आला. गावातील पाटील मळा, स्वामी मळा, कुंभार मळा, धनगर मळा, मलकारसिद्ध मंदिर परिसर, शाळेजवळील माळी मळा, गोंदकर मळा, गावच्या उत्तरेस असणारा माळी मळा, मोरे करवते अशा विविध ठिकाणाहून आलेल्या लहान बाळांना पोलिओ डोस देण्यात आला. अंगणवाडी व आशा कार्यकर्त्यांच्या कष्टाळूपणामुळे आजची पल्स पोलिओ मोहीम खऱ्या अर्थाने यशस्वी झाली. शेवटी मानकापूरचे medical officer doctor Dilip Pawar यांनी आपलं मत व्यक्त केलं. हिरकणी न्यूजसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.